नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे स्वामी दर्शनाला केंद्रात आलेली आहे मी. इथे स्वामींचा अभिषेक चालू होता केंद्रामध्ये, कारण दहा वाजता मी आले होते, साडेदहाला आरती असती. आणि चला तर आम्ही निघालोय उमापूर येथे महाराजांचा पालखी सोहळा आहे सामुदायिकमध्ये. तर आम्ही निघालोय रिक्षाने, इथं पोहोचलोय. यांची सगळी पालखीची तयारी झालेली होती. पा, हे उमापूर येथील केंद्र, त्यांनी रांगोळी पण किती किती सुंदर काढली होती. आणि हे सगळं साडेदहाच्या आरतीच्या नंतर चाललेलं आहे. आम्ही चार पाच जे सेवेकरी आहोत समजा, तेवढ्या आम्ही त्या पालखी सोहळ्यासाठी उमापूरला आलो होतो. आणि आज गुरुवार होता. बघा, स्वामींना जर करून घ्यायची असेल ना सेवा, तर स्वामी कशीही कोणत्याही परिस्थितीमध्ये करून घेतात. तसं माझं घरचं काहीही काम आवरलेलं नव्हतं. अक्षरशः माझी पूजासुद्धा राहिली होती, कारण गुरुवार होता. गुरुवारी माझ्या पूजेला खूप उशीर होतो, कारण माझं आवरत नाही. सकाळी सगळं पुसून पासून झालं होतं, स्वयंपाक झाला, मुलांचा स्वयंपाक करून ठेवला आणि निघाले. इथं पहा, काही व्हिडिओ तुम्हाला आडवा येईन, काही उभा येईन. आणि इथं मला पालखी घ्यायला म्हणजे भाग्यात माझ्या मला पालखीचं लाभ झाला किंवा मला सेवा भेटली स्वामींची खांद्यावर घेण्यासाठी. आणि खरोखर स्वामी पालखीमध्ये विराजमान असतात, म्हणजे स्वामी पालखीमध्ये असतात. आणि दुसरा अनुभव सांगते तुम्हाला, स्वामींना घाम येत होता अक्षरशः त्या पालखीमध्ये, कारण गर्दीने. आणि कशामुळं सांगते, कारण भक्त आपले, आपण जे स्वामी भक्त आहेत ना, ते कोणत्याही नजरेने महाराजांना पाहिलं का त्यांच्या लक्षात येतं. मैत्रिणींनो, मा महाराजांना खूप असा घाम येत होता. घाम कशामुळं कळाला, महाराजांचा जो गंध आहे तो गंध राहत नव्हता, कारण जे सेवेकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी एक दोन वेळेस तो गंध लावला. महाराजांना इतका घाम येत होता. आणि दुसरं, पालखी सोहळ्यामध्ये खरंच खूप आनंद. बघा, ह्या माझ्या सगळ्या सेवेकरी, माझ्या मैत्रिणी, माझ्या जीवाभावाच्या सगळ्या जणी किती छान. एक एक आपलं म्हणजे घरचे जे काही असेल ना, आपण घरचे जे कामाचे व्याप किंवा घरचा काही विचार, तो सगळं ह्या पालखीमध्ये खरंच मी तर स्वतः विसरले होते घरचं सगळं. एवढा आनंद, एवढा आनंद. आणि कसेही पाये पोळले नाही किंवा भाजले नाही, कारण एकाही सेवेकऱ्याच्या पायात चप्पल नव्हते. आणि माझे महाराज बघा किती छान सुंदर असे शांत मस्त पालखीमध्ये बसलेले आहेत. कोणत्याही सेवेकऱ्याला त्रास झाला नाही, कारण खूप ऊन होतं, त्यात वयस्कर बायका होत्या. म्हणजे सगळे आपल्या फॅमिलीला घरचं आवरून जिथली तिथलं करून सगळे कामं सोयीला लावून ह्या पालखी सोहळ्यामध्ये सगळ्याजणी हजर होत्या. आणि पालखी सोहळा आवरत आला आणि आम्ही आलोय आता त्या उमापूर येथील केंद्रामध्ये. तिथं पहा कशा पावल्या खेळल्या गेल्या, तर महाराजांनासुद्धा पावल्या पावल्या खेळवत आहेत. मला तर खरं पहिल्यांदाच मला लाभ लाभला आहे पालखी सोहळ्याचा. असा चार पाच दिवस खेळले आहेत, तिकडं जाणार आहे मी. आज उमापूर येथील पालखी सोहळा आहे, तसंच उद्या गडचिंचोले इथे सुद्धा मी जाणार आहे. आपल्याकडून जेवढी सेवा होईल महाराजांची तेवढी नक्की करायची मैत्रिणींनो. सेवा केली तर मेवा खायला भेटतोच आणि जीवनात आपल्या प्रश्न निर्माण कधीच होत नाहीत. हा माझा अनुभव आहे. आणि आजपर्यंत स्वामींनी काही मागितलंय दिलं असं नाही आहे. माझे स्वामी माझ्यासाठी खूप काही देतात. तसंच आपण जो संसारात वेळ वाया घालतो किंवा जो इथं तिथं बसण्यात तो न घालता आपण स्वामी सेवा करायला पाहिजे. तसंच पहा ह्या केंद्रामध्ये सगळ्या बायकांनी जसं होईल तसं त्यांचे नैवेद्य आणलेले आहेत. शिरा, खिचडी, पोळी, भाजी, पुरणाचा नैवेद्य होता स्वामींना. आणि तसेच हे सगळे म्हणजे दत्त गुरुदेव दत्त गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराज यांनी सगळे हे पाच मुलं आहेत, त्यांचं तरी भाग्य खूप छान आणि खरंच म्हणजे त्यांच्या भाग्यात पहा एवढूशा वयात ह्या मुलाला तर महाराज श्री स्वामी समर्थ महाराज होणं म्हणजे काय जोक नाही आहे. खरं तर तो इतका छान बोलत होता, पण काय कलम्यामध्ये त्याचा आवाज नाही आला. म्हणून मी तुम्हाला सांगते, खरंच व्हिडिओ जर आवडलास तुम्हाला मनापासून जर व्हिडिओ आवडलास तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा व नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इथं आलेले आहेत गुरुमाऊली, माऊलींचा सुद्धा स्वरूपात हा मुलगा होता. खरंच त्याचं असं वाटत होतं दादासाहेब खरंच आहेत. आणि हे पहा आमच्या रिक्षामध्ये एवढी गर्दी झाली होती, कशा फजिती गेलो. मी तर सगळ्यात खाली बसलेले होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.